नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आहे रविवार आणि आम्ही गावी आहोत. तर आज सोहम आणि त्याचे पप्पा दोघं कट्ट्यावर गेले होते बाजार आणायला. तर सोहमला सुळे मासे खूप आवडले, त्याच्यामुळे आज देखील त्याने सुळे मासेच आणले आणि चिकन देखील आणलं. तर दुपारच्या जेवणामध्ये मी फक्त माशांचाच बेत केला होता आणि रात्री चिकनची एक स्पेशल रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे रात्रीच्या जेवणात. तर दुपारच्या जेवणात सुळे मासे जे बनवले ती देखील एक स्पेशल रेसिपी आहे. एकदम भन्नाट चवीचे असे सुळ्या माशांची एक रेसिपी मी आज बनवली, ती तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. आणि आज आम्ही आमच्या अंगणात, गावी आमच्या अंगणामध्ये बसून मस्त मोकळ्या वातावरणात बसून जेवणाचा आस्वाद घेतला. आम्ही तिघंच होतो, पण आमची छान अशी छोटीशी पार्टी झाली. खूप छान पदार्थ सगळे झालेले होते. सोहम तर खुश खूप झालेला होताच आणि अहो देखील खूप खुश झाले. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुळ्या माशांचं मालवणी पद्धतीचं सार कसं बनवायचं ते मी दाखवलं होतं आणि सुळे मासे फ्राय देखील केलेले होते. मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी सुळ्या माशांचं कोणता पदार्थ बनवणार आहे ते आता आपण पटकन बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका, कारण आजचा व्हिडिओ खूप खास आहे. खूप वेगळे पदार्थ आहेत, दोन्ही माशाचे पदार्थ पण वेगळा आहे आणि चिकनचा पण वेगळा असा पदार्थ तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आज पण सुळे मासे आणलेले आहेत आणि आज आपण हे मासे केळीच्या पानात मसाले वगैरे लावून केळीच्या पानात भाजणार आहोत. तर आता आपण त्याला मसाले लावून घेऊया. सगळे मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुकडे हे बघा, हे असे तुकडे केलेले आहेत आणि हे स्वच्छ धुतलेले आहेत. तर आता आपण ह्याला मसाले सगळे लावून घेऊया. इथे मी मिक्सरमध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे. हे वाटण पण आपण लावणार आहोत. प्रथम आपण मीठ लावणार आहोत. हळद घालूया आणि आता हे जे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे ते मी लावते. हे सगळं आता आपण माशांना व्यवस्थित लावून घेऊया. आता हा मालवणी मसाला घालते मी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी ह्याच्यात हिरवी मिरची देखील वापरलेली आहे, त्याच्यामुळे हे तिखट मी आता फक्त 2 चमचे घातलेलं आहे.
पण हा पदार्थ थोडा झणझणीतच छान लागतो, त्याच्यामुळे मसाला जरा जास्त झाला तरी छान लागणार आहे. हे बघा, मसाले आता सगळे लावून झालेले आहेत. आता 15-20 मिनटं आपण हे मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत आणि मग आपण हे केळीच्या पानामध्ये गुंडाळून आणि भाजणार आहोत. हे बघा, केळीचं पान आपण घेतलेलं आहे. हे केळीचं पान आपण आधी चुलीवर थोडंसं भाजून घेणार आहोत. हे जरा चुलीवर शेकून घ्यायचं म्हणजे ते नरम होतं आणि मग आपल्याला बांधायला इझी जातं. त्याच्यामुळे आपण आता हे भाजून घेऊया. थोडंसं चुलीवर असं फिरवायचं म्हणजे पानं छान नरम होतात. दुसरं पान पण आपण भाजून घेऊया. भाजून म्हणजे खूप भाजायचं नाही आहे, फक्त शेक द्यायचा आहे त्याला की लगेच ती पानं नरम होतात. हे बघा, ही पानं आता अशी मस्त नरम झाली आहेत, एकदम छान नरम झाले. आता आपण ह्याला थोडंसं तेल लावूया. हे बघा, हे तेल घेतलेलं आहे, ते आपण थोडंसं असं पानाला लावून घेऊया. आणि आता हे जे मासे आपण मॅरिनेट करून ठेवलेत ते आता आपण पानात काढूया. हे बघा, हे अर्धे मासे मी ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत, अर्धे आपण तसेच ठेवलेत. हे आपण दुसऱ्या पानात लावूयात. आता हे पान असं दुमडायचं. हे बघा, हे असं एकदम इझिली फोल्ड होतात पानं जेव्हा आपण शेकून घेतो. हे असं आपलं पॉकेट तयार झालेलं आहे. हे आणखीन एक पान भाजून ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आपण आता हे पान ठेवायचं आहे आणि हे पण आता आपण गुंडाळायचं आहे. हे असं आपलं एक पॉकेट तयार झालेलं आहे. हा केळीचाच वाक काढलेला आहे मी, त्याच्याने आपण आता हे बांधणार आहोत.
हे बघा, मस्त पार्सल आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे चुलीमध्ये भाजून घेणार आहोत. हे चुलीत जे निखारे झालेले आहेत त्याच्यावर आपण हे भाजणार आहोत. हे असं ठेवायचं आहे. हे बघा, हे असे वरून पण आपण निखारे त्याच्यावर ठेवायचे, म्हणजे वरून पण ते छान भाजलं जाईल. चिमटा मला सापडत नाही आहे, त्याच्यामुळे ते निखारे उचलणं जरा मला कठीण जात आहे. हे बघा, हे आता आपलं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढूया. ह्याच्यावरचे निखारे आहेत ते आधी काढून घेऊ. हे असं आपण ताटात काढून घेऊया. आणि ह्याच्यावरचे जरा ही राख आहे ती मी थोडं उलटं करून काढून घेते. आता आपण हे उघडून बघूया. हे बघा, मस्त वाफ येते हातावर गरम गरम. हा हा हा, एकदम भारी झालेलं आहे. हे बघा, कसलं भारी दिसतंय. मस्त वाफा येत आहेत, एकदम गरम गरम आपली ही डिश तयार झालेली आहे. मला तर तोंडाला पाणी सुटतंय आणि आता कंट्रोल होत नाहीये. खाऊन बघूया. हे बघा, आता आपण हे टेस्ट करणार आहोत. मस्त गरम गरम आहे, चटके बसतायत हाताला. गरमागरम आहे एकदम. एकदम असा मस्त शिजलाय मासा हा, एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. हे बघा, खूप मस्त लागतंय, एकदम भारी. मासा असा तो तोंडात गेल्यावर ना विरघळतोय आणि त्या मसाल्यांची चव, केळीच्या पानाची चव आणि चुलीवर भाजलेलं आहे निखाऱ्यांवर, त्याच्यामुळे स्मोकी फ्लेवर इतका छान आलेला आहे, मस्तच लागतंय एकदम. मला कंट्रोल होत नाही आहे, मी आणखीन खाणार आहे. अफलातून. ह्याच्यासाठी गावच हवं. गावी आल्यानंतर ही सगळी मजा करायला मिळते. खूप भारी झालंय, बाकी कसली गरजच नाही आहे. आहा हा हा हा. आणि मासे पण एवढे ताजे फडफडीत होते ना, एकदम ताजे मासे होते, त्याच्यामुळे चव इतकी भन्नाट आलेली आहे. खरंच तुम्हाला जर असं मला चव देता आली असती ना तर खूप बरं वाटलं असतं, पण नाईलाज आहे. मला एकटीलाच खाऊन तुम्हाला फक्त सांगावं लागतंय की खूप छान झालंय आणि खरंच खूप छान झालेलं आहे. मी एक तुकडी संपवलेली आहे बोलता बोलता आणि सोहम वाट बघतोय की हे आता मी खाली कधी ठेवते, त्याच्यामुळे चला आता त्यालाही मी खायला देते. आजचे हे चुलीत केळीच्या पानात भाजलेले माशांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
हे बघा, केळीच्या पानातले सुळे मासे आपले तयार आहेत. सुळ्या माशांचं सार केलेलं आहे मालवणी पद्धतीचं आणि हे मासे थोडेसे फ्राय देखील केलेले आहेत. आता सोहम कांदा फोडतोय आणि आम्ही आता जेवायला बसणार आहोत. मस्त गरम गरम भाकरीबरोबर केळीच्या पानातले सुळे मासे इतके भन्नाट चव लागली, खूप मजा आली खायला. हे बघा, मस्तच दिसत होती डिश एकदम. केळीच्या पानातले सुळे मासे एकदम भारी झालेले.
आज आम्ही गावी इथे मोकळ्या आकाशाखाली चिकन बनवणार आहोत आणि ते देखील कौलावरचं चिकन आज आपण बनवणार आहोत. हे बघा, कौल मी इथे तापत ठेवलेलं आहे. आपल्या घरावरची जी कौलं असतात त्यातलं हे एक कौल आहे, ते मी इथे तापत ठेवलेलं आहे. कौल तापायला बराच वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण हे तापत ठेवलेलं आहे आधी. हे चांगलं गरम व्हायला हवं, एकदम कडकडीत असं छान तापलं ना की मग आपण त्याच्यावर चिकन भाजायला ठेवणार आहोत. तर ते कौल तापेपर्यंत आपण इथे चिकनची तयारी करून घेऊया. हे बघा, हे मी चिकन घेतलेलं आहे. हे काय बोनलेस वगैरे नाही आहे, आपलं रेग्युलर चिकन जे असतं तेच मी घेतलेलं आहे. त्याला मी आधी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं आणि आता आपण त्याला इतर मसाले जे आहेत ते लावणार आहोत. तर प्रथम आपण जगप्रसिद्ध असा मालवणी मसाला मस्त झणझणीत करायचा आहे आपल्याला. हे बघा, हे एक आपण हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये 8-10 दाणे काळी मिरीचे पण वाटलेले आहेत. तर हे वाटण आपण आता या चिकनला लावणार आहोत.
आणि हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले टाकल्याबरोबर एवढा जबरदस्त घमघमाट येतोय. हिरवं वाटण आणि मालवणी मसाला हे सगळं एकत्र खूप छान असा मस्तच एकदम सुगंध येतोय. आता आपण ह्याला हळद आणि मीठ आधीच लावून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. तर कौल तापेपर्यंत आपल्याला हे आता ठेवायचं आहे. एक 8-10 मिनिट तरी जातील कौल तापेपर्यंत, तोपर्यंत आपण हे असंच ठेवणार आहोत. हे बघा, चिकन आपलं मस्त मॅरिनेट झालेलं आहे, कौल पण मस्त तापलेलं आहे. आता आपण कौलावर आधी तेल घालणार आहोत. तेल काय खूप लागणार नाही आहे. आणि आता हे चिकनचे तुकडे आपण कौलावर ठेवायचे. हे तेलात थोडंसं बुडवते आणि इथे ठेवते. तेल असं इकडे साठलं आहे ना, त्याच्यात बुडवते आणि इथे ठेवते. तसंच ह्या बाजूला पण. मस्त स्मेल येतोय एकदम भारी. आता हे आपण 5 मिनिट असंच ठेवणार आहोत, त्याच्यानंतर आपण ते परतून घेणार आहोत. हे बघा, खालच्या बाजूने आता झालेलं आहे. आपण हे आता परतवून घेऊया. इतका भन्नाट असा स्मेल येतोय ह्याचा, मस्त जबरदस्त आपलं हे चिकन आता तयार होणार आहे. आणि ते कधी खातोय असं झालंय सोहमला, सकाळपासून तो वाट बघतोय. आता ह्या बाजूने पण आपण व्यवस्थित भाजून घेऊया आणि मग हे काढून घ्यायचंय. हे बघा, चिकन आपलं मस्त भाजून तयार झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. जबरदस्त असं दिसतंय पण, आणि त्याचा घमघमाट तर एवढा भारी येतोय ना, पोटात खवळायला लागलंय.
सोहमला तर आता धीरच धरवत नाहीये, हो ना सोहम?
हो.
एक नंबर. आपलं हे सगळं भाजून झालेलं आहे, तरी कौलावर तेल बघा किती शिल्लक आहे अजून. अगदी कमी तेलामध्ये आपली ही रेसिपी तयार होते. आता आपण त्याच्यावर पुन्हा थोडं तेल घालणार आहोत. का तिकडचंच इकडे थोडंसं हे करायला पाहिजे ना,
ते कर आधी, लागलं तर.
इथलंच तेल मी आता इथे पसरवून घेते. स्लोप ह्या बाजूला असल्यामुळे तेल सगळं तिकडे जातंय, तर मी हे चमच्याने थोडंसं इथे पसरवून घेते. गरज वाटली तर आपण थोडंसं पुन्हा तेल घालूया. आता हे जे उरलेलं चिकन आहे ते पण आपण कौलावर घालूया. थोडंसं तेल घालते, अगदी थोडं तेल लागतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की कौल आपलं चांगलं तापलं पाहिजे, अगदी कडकडीत तापलेलं कौल पाहिजे, म्हणजे त्याच्यावर चिकनचे तुकडे घातल्यानंतर ते चिकटणार नाहीत. आणि कौलाच्या खाली जाळ पण भरपूर पाहिजे, म्हणजे ते छान शिजतं. केळीच्या पानात भाजलेले मासे आहेत हे, आणि हे फ्राय आहे. आणि हे आता आपण कौलावर भाजलेलं चिकन आहे. असं हे फर्स्ट क्लास आपलं ताट तयार झालेलं आहे. मस्त ज्वारीची भाकरी आहे, हे सुळ्यांच्या शेपटी आणि डोक्यांचं सार आहे, केळीच्या पानात भाजलेले मासे, तव्यावर फ्राय केलेले मासे आणि हे कौलावर भाजलेलं चिकन आणि कांदा. असं आपलं आजचा मेनू तयार झालेला आहे. आजची अशी भन्नाट आपली थाळी तयार झालेली आहे. आता आम्हाला धीर निघत नाही आहे, आता आम्ही जेवायला सुरुवात करतोय. या सगळेजण तुम्ही पण जेवायला. असं आज आम्ही मस्त मोकळ्या आकाशाखाली असा हा भन्नाट बेत नॉनव्हेजचा मजा घेणार आहोत आम्ही आज.
सांगा.
मस्त मजा येणार आहे खूप. चला इथे मस्त
चला यार, सुरुवात करूया लवकर.
हा करा करा, काय काय आवडलं ते सांगा. आणि
या सगळ्यांनी. कौलावर भाजलेलं चिकन एवढं जबरदस्त झालंय ना, एक नंबर, मस्त,
अफलातून मस्त.
आणि तेही असं मस्त निसर्गाच्या सान्निध्यात, मोकळ्या हवेत, मोकळ्या आकाशाखाली खूप मजा येते.
हा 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 हा, वा,
गावी आल्याचा हा फायदा असतो, हे सगळे एवढे भन्नाट अनुभव घ्यायला मिळतात. स्वयंपाक करायला पण मजा येते आणि हे असे अप्रतिम चवीचे पदार्थ खायला पण खूप मजा येते. चुलीवरचं जेवण एक नंबर लागतं. मस्त झालं ना चिकन,
एक नंबर,
भारी.
मस्त कौलावरचं चिकन, पानातले मासे, माशाचं सार, सर्व अप्रतिम, एक नंबर.
केळीच्या पानातले मासे आम्ही दुपारीच भाजलेले होते आणि आत्ता आम्ही पुन्हा ते थोडं पुन्हा पानामध्ये गुंडाळले आणि जरा निखाऱ्यांवर पुन्हा गरम केले, त्याच्यामुळे ते आता आणखीन खरपूस असे मस्त लागत आहेत.
चला तर मग मंडळी, आता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आमची छोटीशी ही पार्टी कशी वाटली, मी केलेले दोन्ही पदार्थ तुम्हाला कसे वाटले, सुळे माशांची रेसिपी जास्त आवडली की कौलावरचं चिकन जास्त आवडलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन नक्की क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.